हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग याचा जो आज पेपर झाला आहे त्यावर आधारित GK जे प्रश्न आहेत ते आपणाकडे आले आहेत, त्यावर आधारित 30+ प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या, कारण की असंच डेली बेसिसवर आपण अनालिसिस घेणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, ऋषी सुनक यांनी कोणाची गृहमंत्री पदावरून हकालपट्टी केली? तर राईट आन्सर आहे सुएला ब्रेव्हरमन. राईट आन्सर आहे. नेक्स्ट, इस्रोने लॉन्च केलेले पहिले made in India space shuttle कोणते? राईट आन्सर आहे RLVTD. याचा जर फुल फॉर्म आपल्याला येत असेल तर खाली कमेंट करायचं आहे. तसेच इस्रोचा जो फुल फॉर्म आहे तो आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. याचं जे मुख्यालय आहे ते आहे कर्नाटकची कॅपिटल बँगलोर या ठिकाणी आणि याचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत एस सोमनाथ. नेक्स्ट, गोव्यामध्ये 2023 साली झालेल्या फिल्म महोत्सवात सर्वोत्कृष्ट फिल्म हा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? राईट आन्सर आहे एंडलेस बॉर्डर. गोवा आला आहे, गोवाची कॅपिटल आपल्याला माहीत पाहिजे, ती आहे पणजी. नेक्स्ट, महाराष्ट्र भूषण 2022 पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर हा जो प्रश्न आहे तो खूप साऱ्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तलाठी परीक्षेत देखील विचारण्यात आला, जिल्हा परिषद परीक्षेत देखील विचारण्यात आला आणि आज देखील हा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर योग्य उत्तर आहे आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट, गोदावरी नदी पाणी वाटप विवाद कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? तर राईट आन्सर आहे अहमदनगर आणि छत्रपती संभाजी महाराजनगर या दोन जिल्ह्यामध्ये गोदावरी नदी पाणी वाट विवाद आहे. याचा जो खटला आहे तो कोर्टात देखील होता आणि कोर्टाने निकाल दिला आहे की पाणी कृपया सोडा. नेक्स्ट, सात्विक साईराज रंकीरेड्डी व चिराग शेट्टी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ही चालू घडामोडीचे जे आपण प्रश्न बघतोय ना, तर ते आपल्या चालू घडामोडीचा जो क्वेश्चन सेट आहे त्यातीलच आहे, बरोबर. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी परचेस केले त्यांना फायदा झाला आहे. तर याचे उत्तर आहे बॅडमिंटन. नेक्स्ट, दुगारवाडी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये दुगारवाडी धबधबा आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र कोठे आहे? तर मॉन्टे पिलियर फ्रान्स या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र आहे आणि भारतातील जे कार्यालय आहे ते आहे दिल्ली या ठिकाणी. नेक्स्ट, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट, आता तुम्ही याच्या अनुषंगाने दुसरा प्रश्न करून जायचा. उपराष्ट्रपती कोण आहे भारताच्या? खाली कमेंट करा. हा प्रश्न तुम्ही करून जायचा आहे. नेक्स्ट शिफ्टला नक्की हा प्रश्न विचारण्यात येईल. नेक्स्ट, नाबार्डची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर राईट आन्सर आहे 12 जुलै 1982ला नाबार्डची स्थापना झाली आहे आणि नाबार्डचं जे फुल फॉर्म आहे ते खाली कमेंट करा. नेक्स्ट, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? तर 10 एप्रिल 1917ला चंपारण्य सत्याग्रह विद्यार्थी मित्रांनो झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यानंतर लक्ष्य सेन हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करून द्या. तसेच आपल्याला स्पेशल GK ज्यामध्ये 4200+ विद्यार्थी मित्रांनो प्रश्न, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, ज्यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक हे महत्त्वपूर्ण टॉपिक आपण कव्हर केले. परचेस करायचं असेल तर आपण 9356256034 यावर मेसेज करू शकतात. त्याच पद्धतीने जिल्हा न्यायालयाकरता आपण जर तयारी करत असाल तर त्यावर आधारित 7000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 249. हे देखील मटेरियल आपण घेऊ शकता. तसेच मराठी व्याकरणाची Question Bank देखील आहेत. यामध्ये टॉपिक वाईज क्वेश्चन तुम्हाला भेटून जातील. 40 मिक्स टेस्ट आहेत, 32 ऑनलाईन टेस्ट आहेत, एकूण असे 1800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे ₹129 फक्त. हे देखील मटेरियल आपण परचेस करू शकता. तसेच आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे 1500+ प्रश्न उपलब्ध आहे. यामध्ये हे सर्व टॉपिक कव्हर झाले आहेत. प्राईज आहे फक्त 249 आणि याची जी भाषा आहे ती आहे इंग्लिश प्लस मराठी. मटेरियल घेऊ शकता. तसेच इंग्लिश लँग्वेजमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट याकरिता 8000+ प्रश्न आहेत विथ एक्सप्लेनेशन. हे देखील आपण परचेस करू शकता. तर प्राईज आहे 399. त्यासोबत 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, एकूण 4000+ प्रश्न, त्यासोबत 10 फुल लेंथ टेस्ट, त्यासोबत पाठीमागं विचारण्यात आलेले सर्व प्रश्नपत्रिका हे देखील तुम्हाला भेटेल. हे देखील आपण मटेरियल परचेस करू शकता. चालू घडामोडींचा सेट देखील आहे. जून 2022 ते डिसेंबर 2023पर्यंतचे 3000+ प्रश्न भेटणार आहेत. प्राईज आहे फक्त ₹99. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले टेलिग्रामची लिंक आहे, त्याला देखील आपण जॉईन करू शकतात. आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.